तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास 12 वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅडम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार. Thank you.
Okay, so ma'am, माझा पहिला कॉमन क्वेश्चन, आजकालच्या मुलांना रात्रभर चॅटिंग करायची असते, काहींना तर अभ्यासही असतो, चॅटिंग व्यतिरिक्त काहींना अभ्यासही असतो.
हं. हं.
भरपूर साऱ्या एम्प्लॉईजला 8-9 तर रूमवरती जायलाच होतात, मग परत ते स्वयंपाक बनवणं असेल, मग ते जेवण असेल.
हं. हं.
नॉर्मली या सगळ्या गोष्टींमध्ये ना थोडे ना दीडके म्हटलं तरी 11-12 वाजतात, मग ती रेस्ट त्यांना भेटतच नाही ना, प्रॉपर पुरेशी झोप त्यांना भेटत नाही.
हं. हं. हं, हं, हं.
मग ती झोप जर समजा त्यांची जर कंट्रोल होत नाहीये, मग कुठेतरी तुम्ही बोलताय की हायड्रेशन पण पाहिजे.
हं, हं. हं.
मग आता हायड्रेशन ही कन्सेप्ट काय, झोपेसाठी रेस्टसाठी अजून काय उपाययोजना तुम्हाला देता येतील?
बरं. तुम्ही जे म्हणताय की मुलं उशिरापर्यंत किंवा सध्या आपली लाईफस्टाईल अशी की आपण उशिरापर्यंत घरी येतो, मग त्याच्यानंतर पुढची वेळ होते. आपण प्लॅनिंग केलं ना, की सगळं व्यवस्थित होतं. एक थोडक्यात सांगेल, प्लॅन your day. म्हणजे जर मी अचानक 9 वाजता घरी आली, मग मी विचार केला की आता काय बनवायचंय? मग मी काहीतरी व्हिडिओ बघणार और घरात काय आहे तेव्हा मी शोधणार. मग I will end up cooking khichdi. जर मला ॲडव्हान्समध्ये माहिती आहे, की आज मला ही डाळ करायची आहे, तर मी ती भिजत घालून जाईल ऑर मी काहीतरी प्री कुकिंग प्रिपरेशन्स करून जाईल.
बरोबर
म्हणजे आल्यानंतर ते माझा अर्धा तासात रेडी होऊन मी टाईमात मॅनेज होतंय माझं सगळं.
बरोबर.
म्हणून प्लॅन your day. जर आपण काय म्हणतो प्लॅनिंग फक्त कामासाठी, पण जर तुम्ही तुमची प्लॅनिंग फक्त कामासाठी न करता तुमच्या शेड्यूलसाठी पण केली, की तुम्हाला काय खायचंय, सपोज बॅलन्स मील प्लॅन करायचे आहेत, तर मग तुम्ही ते प्लॅन करून पण करू शकता.
ओके.
आणि त्याच प्रकारे इनिशियली तुम्हाला हायड्रेशन पुश करायला लागणार आहे. जर तुम्हाला तहान लागत नाहीये, तरी पण तुम्हाला असं वाटतंय की माझं एवढं वॉटर इंटेक होत नाहीये, सुरुवातीला तुम्हाला प्लॅन करून पुश करायला लागणार आहे. की मी सोपं सांगते, 1 तास 1 ग्लास, 1 ग्लास पाणी.
1 तास 1 ग्लास पाणी. ओके. आता हे पाणी म्हणजे बिस्लरीच घ्यायचं की कसं, त्याच्यातही काही प्रकार आहे का, कसं मेंटेन करायचं?
हे हायड्रेशन मग आता तुम्ही अगदी लिंबू पाणी घेतलं तरी हायड्रेशन होतंय किंवा तुम्ही कधी इलेक्ट्रॉल पावडर घेतली तरी हायड्रेशन होतंय.
ओके
तुम्ही बाहेर आहे, वॉटर नाही आहे, तुम्ही नारळ पाणीवाला दिसतोय, तुम्ही नारळ पाणी घेताय तेही हायड्रेशन होतंय. ताक घेतलं हायड्रेशन आहे. Not necessary तुम्ही प्रत्येक 1 तासाला पाणीच घेतलं पाहिजे, पण हे सगळे इझी ऑप्शन्स आहे की तुम्ही ह्याच्याने हायड्रेशन करू शकता. मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे की जेव्हा तुम्ही ट्रॅव्हल करताय तेव्हा तुम्ही पाणी सोबत कॅरी करून घेऊन जाऊ शकतात.
ओके.
तुम्ही फिरायला जाताय, नारळ पाणीवाला इझिली प्रत्येक स्टँड बाहेर प्रत्येक कॉर्नर कॉर्नरला आपल्याला भेटूनच जातो. तो एक ऑप्शन आपण ऑप्ट करू शकतो. तर जर ह्याच आपल्याला माहिती की प्लॅनिंगने जर आपण गेलं तर even cooking nutritionally balance meal is possible आणि hydration is also possible. तर प्लॅन your day.